जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आत्ता वाजलेत 7 वाजून 57 मिनिटे. आता आपण उबेर आणि रॅपिडोला लॉग इन केलेलं आहे. आत्ता आपण थांबलो आहे खारघर इनामपुरी येथे. तर इथून बघत आपल्याला कोणती राईड पडते आणि तुम्हाला जर अर्निंग बघायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता 9 वाजून 35 मिनटं झालेत आणि आतापर्यंत आपण दोन राईड पूर्ण केलेत, एक 84 रुपयाची आणि एक 273 रुपयाची. आणि आता कमीत कमी अर्धा तास झाला आपण इथं उभे आहे, पण आपल्याला काही इथून राईड वाजलेली नाही आहे. तर आता आपण जुईनगरला आहे, तर बघूया आपल्याला पुढची राईड पडते की नाही, की इथून आपल्याला एमटी जावं लागतं. जुईनगरवरून काय आपल्याला राईड भेटली नाही, आपण तिथून एमटी आलो खारघरला सेक्टर 35मध्ये आणि 15 मिनटं थांबल्यानंतर आपल्याला तिथून अपोलो हॉस्पिटलची भेटली बेलापूरची. ती आता आपण इथं ड्रॉप केलेलं आहे कस्टमरला. आणि इथून आपल्याला आता त्याचे 200 रुपये भेटलेले आहेत. तर इथून बघू आपल्याला पुढची कोणती राईड भेटते ती सांगतो तुम्हाला. आणि याची अर्निंग किती झाली ती तुम्हाला सांगितलेली आहे आपण. तर बघूया आता आपण पुढची कोणती राईड इथे. हे पाठीमागे जे समोर दिसतं ना ते आहे अपोलो हॉस्पिटल आणि आता कस्टमरला आपण इकडे सोडलेलं आहे. आणि हे अपोलो हॉस्पिटलच्या समोरचा एरिया आहे, तिकडे फोर व्हीलर पार्किंग आहे आणि या साईडला मेन रस्ता आहे बघा. आपल्या मराठी माणसाला मराठी बोलायची लाज का वाटते हे मला कळत नाही. सकाळी मी एक राईड घेतली होती तळोजावरून, त्या मॅडमला मी फोन केला आणि विचारलं मॅडम कुठे हो, तर ते मॅडम बोलते तळोजा की कमान है उधर आओ. मी परत बोललो मॅडम तळोजाची कमानीची द्यायची का? नंतर ती मराठीमध्ये बोलली की हो तिकडेच यायचं आहे. नंतर तिला पिकअप केलं आणि नंतर ड्रॉप लोकेशनला सोडलं, तरी बोलते भैया राईट ले लो, भैया लेफ्ट ले लो. असं करतं. म्हणजे मराठी बोलायची माणसाला लाज का वाटते मला कळत नाही. अरे मराठी भाषेचा माज असला पाहिजे ना की मराठी बोलायची लाज वाटली पाहिजे. असे लोक कसे आहे काय माहीत, ह्या लोकांमुळे सकाळी आपण 750 रुपयेचा धंदा केला आहे आणि परत 3ला लॉग इन आलो आहे आपण, तर त्यामध्ये 200चा गॅस टाकला आहे आणि 3 राईड मारलेत. एक 210 रुपयाची, एक 208 रुपयाची आणि एक 191 रुपयाची. तर बघूयात अजून किती अर्निंग होते. अजून तासभर करणार आहोत आपण. आत्ता वाजलेत 7 वाजून 56 मिनटं झालेत आणि आपली सकाळपासून अर्निंग झालेले आहे 1400 रुपये. त्यातून मायनस 200 रुपये, 200 रुपयेचा आपण गॅस टाकला आहे. जर तुम्हाला आपली व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.